रंग तुझा लागला भाग 21, Extreme level of love. आदित्यच्या घरात सगळेजण अजूनही शॉकच मध्ये असतात. रणजितच्या वागण्याचा त्रास तर त्यांना होतच होता, परंतु सलोनीचं एवढं मोठं सत्य अनपेक्षितपणे त्यांच्यासमोर आल्याने आदित्यचे आईबाबा चांगलेच हादरले होते. सलोनीला दिव्याची अवस्था पाहवत नसते. ती दिव्याला धीर द्यायला तिच्याजवळ जाते. सलोनी म्हणते, दिव्या प्लीज शांत हो, जे झालं त्यात तुझी काहीच चूक नाहीये. त्या नालायक माणसासाठी स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, प्लीज शांत हो दिव्या. दिव्या सलोनीला घट्ट मिठी मारते. आपलं सगळं दुःख ती अश्रू वाटे मोकळं करत होती. सलोनीच्या त्या मिठीत दिव्याला आपुलकीची उर्मी जाणवत होती. सलोनीही तिच्या केसांवरून मायेने हात फिरून तिला आधार देत होती. थोड्या वेळाने दिव्या सलोनीच्या मिठीतून वेगळी होती. दिव्या म्हणते, I am sorry Saloni, मी त्या रणजितच्या बोलण्यात येऊन तुला वाटेल ते बोलले, तुझ्यावर विश्वास नाही ठेवला, प्लीज मला माफ कर सलोनी. दिव्या आपले दोन्ही हात जोडून सलोनीची माफी मागत होती. सलोनीने तिचे हात आपल्या हातात घेते. सलोनी म्हणते, अगं दिव्या, हे काय करतेस तू? प्लीज तू सॉरी नको बोलूस, ह्यात तुझी काहीच चूक नाहीये. तुझ्या जागी दुसरं कुणीही असतं तरी असंच वागलं असतं. So please don't be sorry. Divya म्हणते, नाही सलोनी, चूक माझीच आहे. मला तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता ना की त्या रणजितवर. मी असा विचारच कसा केला की तू माझ्याशी खोटं बोलशील. मी तुझ्याशी इतकी वाईट वागले, पण तू मात्र नेहमीच मला त्या रणजितच्या घाणेरड्या इराद्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करत राहिलीस. सलोनी म्हणते, कारण दिव्या, तू मला माझ्या लहान बहिणीसारखी आहेस. मग तुझ्यासोबत वाईट होताना मी कसं बघू शकेल असते? पण दिव्या, जे झालं ते झालं, ते एक वाईट स्वप्न समजून विसरून जा, नाहीतर तुलाच त्रास होईल. आदित्य म्हणतो, हो दिव्या, सलोनी बरोबर बोलतीये. आपलं नशीब चांगलं म्हणून तुझ्या लग्नाआधीच त्या रणजितचा खरा चेहरा आपल्या सगळ्यांसमोर आला. त्यामुळे आता त्या गोष्टीवर विचार किंवा चर्चा करून काहीच उपयोग नाहीये. उलट त्याचा आपल्याला त्रास होईल. So let's try to forget everything. आम्हाला माहिती आहे तुला ह्यातून बाहेर पडायला वेळ लागेल, पण निदान तू प्रयत्न करू तर शकतेस ना, आणि आपल्या आयुष्याला नव्याने सुरुवात कर. दिव्या मानेनेच हो बोलते आणि आदीला मिठी मारते. आदित्य म्हणतो, दिव्या तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर, बरं वाटेल तुला. सलोनी म्हणते, आदी मी दिव्याला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. सलोनी दिव्याला तिच्या रूममध्ये घेऊन जाणार तेवढ्यात आदीची आई सलोनीचा हात पकडते. तिचे डोळे रागाने लाल झाले होते. ती रागातच सलोनीकडे पाहत असते. आई चिडून म्हणते, थांब सलोनी, तू ह्या घरात आता एक क्षणही थांबू नाही शकत. तुला ह्या घरात अजिबात जागा नाहीये.
तुझा ह्या घराशी काहीही संबंध नाहीये. आईचं बोलणं ऐकून सगळेजण शॉकच होतात. दिव्या म्हणते, आई अगं हे काय बोलतीयस तू? ही सलोनी आहे, आपल्या आधीची बायको आणि तुझी सून. आई रागाने ओरडते, ही माझी सून नाहीये आणि नाही माझ्या आधीची बायको. हिच्यासारखी मुलगी माझ्या घरची सून होण्याच्या लायकच नाहीये. आदित्य म्हणतो, आई हे काय बोलतीयस तू? आई म्हणते, बरोबरच बोलतीये मी. हिच्यासारखी मुलगी तुझी बायको होऊ शकत नाही. हिच्यासोबत एवढी मोठी गोष्ट घडलीये, ही आपल्या घरासाठी एक कलंक आहे. मला ही मुलगी आपल्या घरात नकोय, निघून जा तू ह्या घरातून. असं बोलून ती रागातच सलोनीला ढकलते. सलोनी तोल जाऊन पडणार तेवढ्यात आदित्य तिला सावरतो. आदित्य म्हणतो, आई सलोनी माझी बायको आहे, ह्या घरची सून. तू तिला असं घरच्या बाहेर नाही काढू शकत. आई म्हणते, आधी तिच्याबद्दल एवढं मोठं सत्य माहीत पडल्यावर सुद्धा तू हिचीच बाजू घेतोयस? तुला माहिती आहे ना त्या रणजितने हिची अब्रू, शी, मला बोलायला ही किळस वाटतीये. आधी ही मुलगी ह्या घरात एक क्षणही थांबू नाही शकत. आत्ताच्या आत्ता चालती हो तू माझ्या घरातून. आदित्य म्हणतो, नाही आई, आजवर मी तुझी प्रत्येक गोष्ट ऐकली आहे, तुझी प्रत्येक इच्छा मी पूर्ण केली आहे, पण मी तुझं आज काहीही ऐकणार नाहीये. सलोनी हे घर सोडून कुठेही जाणार नाहीये. आई म्हणते, आधी तुला कळतंय तू काय बोलतोयस ते? अरे हिच्यासारख्या मुलीसोबत तू तुझं आयुष्य घालवणार आहेस? आदित्य म्हणतो, हो आई, मला माझं आयुष्य सलोनीसोबतच घालवायचंय, कारण माझं तिच्यावर प्रेम आहे. I love her finally. आदीने आज आपल्या प्रेमाची कबुली दिलीच आणि तीही सगळ्यांसमोर. आधीचं कन्फेशन ऐकून सलोनी सरप्राईज होते. आधी सलोनीच्या जवळ जातो आणि तिच्या डोळे घालून आपल्या प्रेमाची परत एकदा कबुली तिच्यासमोर देतो. सलोनी म्हणते, आदित्य. आदित्य म्हणतो, होय सलोनी, माझं तुझ्यावर प्रेम आहे. I really love you. Saloni, मी आजवर तुला हे सांगू नाही शकलो, पण आता नाही, आता मी तुला नाही गमावू शकत. मी आज सगळ्यांसमोर हे कबूल करतो की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मला माझं अख्खे आयुष्य फक्त आणि फक्त तुझ्यासोबत घालवायचंय. मी नाही राहू शकत ग तुझ्याशिवाय सलोनी. आणि मला माहिती आहे तूही माझ्यापासून दूर नाही राहू शकणार, कारण तू माझ्यापासून कितीही लपवलं तरी मला माहिती आहे की तुझंही माझ्यावर तितकंच प्रेम आहे. I can feel that. आई म्हणते, पण मला हे प्रेम मान्य नाहीये. आधी ही मुलगी तुझ्यासाठी योग्य नाहीये आणि तू अजून इथेच आहेस. तुला जा म्हटलंय ना. आदित्य सलोनीचा हात आपल्या हातात घट्ट पकडतो. आदित्य म्हणतो, आई मी पण सांगितलंय तुला, सलोनी मला आणि ह्या घराला सोडून कुठेही जाणार नाहीये, ती इथेच राहणार आहे. बाबा आणि दिव्या आईला समजवण्याचा प्रयत्न करू लागतात. बाबा म्हणते, अगं अनिता, एकदा आधीच आणि सलोनीचं म्हणणं तरी ऐकून घे. तू तिला असं नाही काढू शकत. अगं ती आपल्या घरची सून आहे.
आपल्या आधीची बायको आहे ती. दिव्या म्हणते, हो आई, एकदा ह्या दोघांच्या प्रेमाचा विचार कर. हे दोघे एकमेकांवर खरंच खूप प्रेम करतात ग. प्लीज त्यांना असं वेगळं नको करूस. प्लीज I, सलोनीला आपल्या घरातून नको काढूस. आदित्य म्हणतो, आई प्लीज. आई म्हणते, ठीक आहे आदी, जर तुझी इच्छा असेल आणि तुम्हा दोघांनाही सलोनीच्या इथे राहण्याने काहीच प्रॉब्लेम नाहीये तर ठीक आहे. आई सलोनीला घरात ठेवायला तयार झालेली पाहून सगळेजण खुश होतात. आदित्य आनंदाने आईला मिठीच मारतो. आदित्य म्हणतो, thanks आई, मला माहीत होतं तू माझ्या प्रेमापोटी तुझा निर्णय नक्की बदलशील. Thank you so much, I love you आई. आई आदीला आपल्यापासून दूर करत बोलते. आई म्हणते, आदी माझं बोलणं पूर्ण झालं नाही अजून. जर तुम्हा सगळ्यांना वाटते की ही बरोबर आहे आणि मी चूक, तर ठीक आहे, मी सलोनीसोबत ह्या घरात आता नाही राहू शकत. जर ही मुलगी ह्या घरात थांबणार असेल तर मीच हे घर सोडून जाते, पण मी ह्या मुलीसोबत ह्या घरात एक क्षणही थांबू शकत नाही. आईचा बदललेला निर्णय ऐकून सगळे चकित होतात. आदित्य म्हणतो, आई तुझा काहीतरी गैरसमज होतोय ग, मला असं म्हणायचं नव्हतं. तुला समजत नाहीये की मी तुला काय सांगायचा प्रयत्न करतोय. आई म्हणते, मी सांगितलं ना, मी हिच्यासोबत नाही राहू शकत, माझा निर्णय झालाय. ही मुलगी तर ह्या घरात राहील, नाहीतर मी तरी, आणि हा माझा अंतिम निर्णय आहे. आई रागाने जायला निघते. तेवढ्यात सलोनी आपला हात आदित्यच्या हातातून सोडवते आणि आईला जाण्यापासून अडवते. सलोनी म्हणते, आई प्लीज तुम्ही हे घर सोडून नका जाऊ. तुम्हाला माझ्यासोबत ह्या घरात राहायचं नाहीये ना? ठीक आहे, तुम्हाला हे घर सोडून जायची काहीच गरज नाहीये, कारण हे घर सोडून कुणी जाईल तर ती फक्त मी आहे. आणि तुम्ही जे काही म्हणताय ते बरोबरच आहे आई. माझ्यासारखी मुलगी आधीसाठी खरंच योग्य नाहीये. जरी आमचं एकमेकांवर कितीही प्रेम असलं तरी माझा भूतकाळ आमच्यामध्ये कायम राहील आणि म्हणूनच मी आमच्या डिवोर्ससाठी अप्लाय सुद्धा केलंय. आम्ही दोघे लवकरच कायद्याने वेगळे होणार आहोत, पण मी कोर्टाच्या हिअरिंगचा वेट नाही करणार. मी आता ह्या क्षणीच हेच घर सोडून जातीये, कारण मला माहिती आहे माझ्यासारख्या मुलीला सून म्हणून स्वीकारणं तुमच्यासाठी कठीण आहे आणि ह्या समाजासाठी चुकीचं. माझ्यामुळे तुम्हाला होणारा त्रास मी नाही बघू शकत आणि म्हणूनच मी ह्या घरातून जाण्याचं योग्य ठरवले आहे. त्यामुळे आई तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी तुम्हाला वचन देते आई, आजपासून तुम्ही मला ह्या घरात नाही बघणार. I promise. मी ह्या घरातून आणि आधीच्या आयुष्यातून कायमची निघून जातीये. सलोनी आपल्या रूममध्ये जायला निघते. दिव्या तिला अडवते. दिव्या म्हणते, नाही सलोनी, तू आधीला आणि ह्या घराला सोडून नाही जाऊ शकत. सलोनी म्हणते, दिव्या मला जाऊ दे, मी आधीला आणि ह्या घराला डिझर्व नाही करत. मी माझ्यामुळे आपल्या घराला असं तुटताना नाही बघू शकत.
आधी सलोनीचा हात पकडून तिला अडवतो. आदित्य म्हणतो, सलोनी प्लीज. सलोनी म्हणते, नाही आदित्य. आदित्य म्हणतो, सलोनी तू मला सोडून नाही जाऊ शकत, please don't go please. Saloni नको जाऊस ना मला सोडून. सलोनी म्हणते, नाही आधी, एका मुलाला त्याच्या आईपासून दूर करण्याचं कारण मला बनायचं नाहीये आणि तसंही मी वचन दिलंय आईंना, त्यामुळे प्लीज मला अडवू नकोस, let me go. Aditya म्हणतो, पण सलोनी. सलोनी म्हणते, आधी तुला माझी शपथ आहे, मला थांबवू नकोस, मला जाऊ दे प्लीज. आदित्य सलोनीला समजवण्याचा प्रयत्न करू लागतो, पण ती आपल्या रूममध्ये निघून जाते. आदित्य आईजवळ जातो आणि तिला समजावू लागतो. आदित्य म्हणतो, आई प्लीज थांबव ना गं तिला, माझं खरंच खूप प्रेम आहे गं तिच्यावर, मी नाही राहू शकत तिच्याशिवाय. दिव्या म्हणते, आई प्लीज थांबव ना तिला. बाबा म्हणते, अनिता आपल्या आधीने आत्ताच सांगितले ना की त्याचं सलोनीवर मनापासून प्रेम आहे ते. अगं निदान आपल्या मुलाच्या सुखासाठी तरी सलोनीला थांबव. आदित्य, बाबा, दिव्या सगळेजण आईला समजावत असतात, पण आई मात्र आपल्या निर्णयावर ठाम होती. सलोनी रडतच आपल्या रूममध्ये येते आणि कपाटातून आपली सगळी कपडे काढून एका बॅगेत भरू लागते. आधीसुद्धा तिच्या मागोमाग रूममध्ये येतो. तो ती भरत असलेले कपडे बॅगेतून काढू लागतो. आदित्य म्हणतो, तू कुठेही जाणार नाहीयेस सलोनी, मी तुला कुठेही जाऊ देणार नाहीये. सलोनी म्हणते, आधी काय करतोयस तू, प्लीज माझ्यासाठी सिच्युएशन अजून डिफिकल्ट नको करूस माझ्यासाठी ऑलरेडी. आधी तिच्या हाताला पकडतो, तिला आपल्याकडे जोराने खेचतो. सलोनी आदित्यवर आदळते. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात काही क्षण हरवून जातात. आदित्य तिच्या चेहऱ्यावर येणाऱ्या बटी आपल्या बोटांनी हळूच मागे सारतो. तिच्या त्या कापसासारख्या गालावरून हात फिरू लागतो. सलोनी आपले डोळे बंद करून घेते. आदित्य आपले ओठ हळूच तिच्या ओठांवर टेकवतो. सलोनीही आता आदित्यला प्रतिसाद देत असते. दोघेही तो रोमांचक क्षण अनुभवत असतात. काही क्षण ते एकमेकांमध्येच गुंतलेले असतात. आदित्य सलोनीपासून वेगळा होता आणि हळूहळू आपले डोळे उघडतो. सलोनीचा चेहरा झुकलेला असता. आदित्य तिच्या हनुवटीला धरून तिचा चेहरा वर करतो. आदित्य म्हणतो, सलोनी तुलाही चांगलंच माहिती आहे ना की आपले एकमेकांवर किती प्रेम आहे आणि आपण एकमेकांशिवाय नाही राहू शकत, मग हा हट्ट का? सलोनी म्हणते, पण आधी आई. आदित्य म्हणतो, लिस्टन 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 सलोनी, मी आईशी बोलतो, मी तिला माझ्या वेने समजावतो आणि ती समजेल ही, पण तू नको जाऊस. सलोनी म्हणते, नाही आधी, आता त्याचा काहीच उपयोग नाहीये, मी आपल्या कुटुंबाला माझ्यामुळे असं तुटताना नाही बघू शकत. आदित्य म्हणतो, वेट सलोनी, तू आईची काळजी नको करूस, ती आता रागात आहे, पण मी तिला चांगलंच ओळखतो. तिचा राग शांत झाला की ती स्वतःहून तुझा सून म्हणून स्वीकार करेल, पण तोपर्यंत तरी थांब सलोनी प्लीज. सलोनी म्हणते, ह्या सगळ्या गोष्टींना खूप उशीर झालाय आधी, मला जाऊ दे प्लीज, माझं इथून जाण्यातच सगळ्यांचं हित आहे. आधी आदित्य म्हणतो, काय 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 म्हणलीस तू? हित? ओ रिअली? कसलं हित सलोनी? आणि आपण, आपलं काय सलोनी? आपला आनंद, त्याचं काय? आपण एकमेकांवर इतकं प्रेम करतो, त्याचं काय? बोल ना सलोनी. हे बघ, मी हे नाही बोलत की मला आईला हर्ट करून तुझ्यासोबत राहायचं. मी तिला समजावतो, पण प्लीज मला सोडून नको जाऊस ना गं. मी नाही जगू शकत तुझ्याशिवाय. पण सलोनी म्हणते, पण पण काहीच फायदा नाही आदित्य. आदित्य, माझं ही तुझ्यावर खूप प्रेम आहे, खूप प्रेम. I love you so much आदी. तुला काय वाटतं, माझ्यासाठी हे सगळं सोपं आहे का रे? मी पण नाही राहू शकत रे तुझ्याशिवाय. पण मी आईंना शब्द दिलाय ना, त्यांना दुखवून मला हे सुख नकोय रे. सलोनी आदित्यसमोर आपले दोन्ही हात जोडत बोलते, त्यामुळे प्लीज मला जाऊ दे, मला नको अडवूस. Just let's move on in life. आणि तू तुझ्या आयुष्याला परत एकदा नव्याने सुरुवात कर. मला कायमचे विसरून जा आदित्य. आपण एक नाही होऊ शकत रे, कधीच नाही. असं बोलून सलोनी परत आपली बॅग भरू लागते. आदित्य रागानेच तिच्या हातांना पकडून आपल्याकडे खेचतो. आदित्य म्हणतो, अच्छा, मूव्ह ऑन होऊ इतकं इझी आहे? तुला काय वाटतं सलोनी, प्रत्येक गोष्ट तुझ्या मनानुसारच होईल का? प्रत्येक गोष्ट तू तुझ्या हिशोबानेच करशील? सगळे निर्णय तू एकटीने घेणार? नाही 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 सलोनी, प्रत्येक निर्णय तू एकटी नाही घेऊ शकत. मी सांगतोय ना तुला, त्या डिवोर्स पेपर्सवर साईन करण्याचा निर्णयही तुझाच एकटीचा होता. माझ्यापासून वेगळं होण्याचा निर्णयही तुझाच होता. आता हे घर सोडून जाण्याचा निर्णय देखील तुझा एकटीचाच आहे. हे नातं तोडण्याचा निर्णयही तुझाच आहे. सगळे डिसिजन तू एकटी घेणार का? सगळं काही तू एकटी ठरवणार तुझ्या हिशोबाप्रमाणे? नाही सलोनी, सगळं तुझ्या हिशोबाने नाही होणार, नाही होणार सगळं तुझ्या मनासारखं. ऐकलंस तू? मला काय करायचंय आणि काय नाही ते तू डिसाईड नाही करणार, समजलं तुला? नाही करू शकत तू डिसाईड. सलोनी म्हणते, आदित्य हे बघ. आदित्य म्हणतो, अच्छा ठीक आहे, वेट एक सेकंद, एक सेकंद. हां, तुला जायचंय, जायचं ना तुला? ओके फाईन, खुशाल जा. सलोनी, मी नाही अडवणार तुला, तू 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 जा. पण एक गोष्ट लक्षात ठेव सलोनी, ही माझी लाईफ आहे आणि माझ्या लाईफचे डिसिजन तू नाही घेऊ शकत. ते निर्णय फक्त मी घेणार, फक्त मी, समजलं? No you may go Saloni, just leave. असं बोलून आदित्य सलोनीला रागानेच ढकलून देतो आणि तिच्याकडे पाठ करून उभा राहतो. सलोनी म्हणते, आदी. सलोनी आदित्यच्या खांद्यावर हात ठेवून त्याला हाक देते, पण तो तिचा हात झटकतो. आदित्य ओरडूनच म्हणतो, just leave Saloni, I said just go. Saloni आपली बॅग घेऊन रूममधून निघायला लागते. दरवाजाजवळ गेल्यावर ती मागे वळून आदित्यकडे पाहते, पण आदित्यने तिच्याकडे अजूनही पाठ केलेली असते. सलोनी स्वतःशीच म्हणते, I am sorry sir आदी, माझ्यामुळे तू आज परत एकदा हर्ट झालायस, बट माझ्याकडे दुसरा मार्ग नाही आहे आदी, प्लीज मला माफ कर. I love you so much आदी, आणि हे प्रेम कधीच कमी होणार नाही. सलोनी रूममधून हॉलमध्ये येते.
आदित्य दाराकडे फिरतो. आदित्य स्वतःशीच म्हणतो, सलोनी, मी माझा निर्णय घेतलाय आणि तो कुणीही बदलू नाही शकणार. ठीक आहे, तुला माझ्याकडे परत नाही यायचं ना, नको येऊस, पण मी कायम तुझ्यावरच प्रेम करत राहीन, अगदी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. I love. Saloni हॉलमध्ये येते. दिव्या तिला अडवण्याचा खूप प्रयत्न करते, पण त्याचा काहीच उपयोग होत नाही. सलोनी तिला मिठी मारून तिचा निरोप घेते. बाबांच्याही पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेते. सलोनी आईजवळ जाते आशीर्वादासाठी. सलोनी तिच्याही पाया पडते. आई तिला आशीर्वाद द्यायला आपले हात पुढे करते, पण तिला आशीर्वाद न देताच हात मागे घेते आणि काहीच न बोलता आपल्या रूममध्ये निघून जाते. सलोनी एक नजर वरती आपल्या रूमकडे टाकते आणि अजूनही त्यांच्या रूममध्येच असतो. ती आपल्या पाणावलेल्या डोळ्यांना घराची प्रतिमा साठवून घेत असते. तिथे घालवलेल्या चांगल्या वाईट आठवणी तिच्या डोळ्यांसमोर उभ्या राहतात. त्या आठवणी आठवून तिच्या चेहऱ्यावर नकळत हसू येतं. पण आज तेच घर कायमचं सोडून जाण्याच्या वस्तुस्थितीने तिचं मनही भरून येतं. सलोनी आपल्या घरचा उंबरठा ओलांडते आणि निघून जाते. तिच्या पाठमोरी आकृतीकडे दिव्या आणि बाबा बघत राहतात. आताच ती माघारी फिरून घरात येईल अशी वेडी आशा त्यांच्या मनाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात होती. पण खूप वेळ होऊन जातो आणि सलोनी काही माघारी येतच नाही. दोघेही हताश होऊन आपापल्या रूममध्ये जातात. आदित्य आपल्या रूममध्ये स्वतःला लॉक करून बसलेला असतो. त्याच्या हातात लग्नात त्या दोघांना एकत्र काढलेला फोटो असतो. सलोनीने आज त्याच्यासमोर आपलं प्रेम कबूल केलं होतं, ह्याचा त्याला आनंदही होता. परंतु त्याचसोबत तिचं त्याच्या आयुष्यातून असं निघून जाण्याचं दुःखही आधीच्या वाट्याला आलं होतं. दिव्या आधीच्या रूमबाहेर उभी राहून त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. ती त्याचं बंद दार वाजवत असते. दिव्या म्हणते, आधी प्लीज दार उघड, ओपन the door Aadi, please Aadi. Aditya रूममधून म्हणतो, Divya please leave me alone, मला थोडा वेळ एकट्याला राहू दे, जस्ट गो दिव्या. दिव्या म्हणते, पण आधी असं स्वतःला रूममध्ये बंद करून स्वतःला त्रास करून सलोनी परत येणार आहे का? नाही ना, मग प्लीज आधी ऐक माझं, ओपन the door. आधी दिव्याला आतून काहीच प्रतिसाद देत नसतो. दिव्या अजूनही दार वाजवत उभी असते. तेवढ्यात तिथे तिचे बाबा येतात. बाबा म्हणते, दिव्या काय झालं बेटा? दिव्या म्हणते, बघा ना बाबा, मी आधीला कधीपासून हाक देतीये, पण तो दरवाजा खोलतच नाहीये. त्याला कळत कसं नाहीये की असं स्वतःला त्रास देऊन सलोनी परत येणार नाहीये ना? बाबा म्हणते, मला तुझी काळजी समजतीये दिव्या, पण सध्या तो काहीच ऐकण्याच्या आणि समजवण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये. त्याला स्वतःला सावरायला थोडा वेळ लागेल आणि आपण तो वेळ त्याला द्यायला हवा. Divya, just let him be. तो नॉर्मल झाल्यावर स्वतःहून रूमच्या बाहेर येईल, don't worry. दिव्या म्हणते, अशी कशी काळजी नको करू, आधीला मी असं नाही पाहू शकत ना, मी त्याला असं एकट्याला नाही सोडू शकत. त्याने नेहमीच मला सपोर्ट केलाय आणि आज त्याला माझी गरज आहे. मी पण त्याच्यासाठी काहीच करू शकत नाहीये. मी सलोनीलाही थांबू नाही शकले आणि आईला मी म्हणवूही नाही शकले.
बाबा म्हणते, असं नाही आहे ना दिव्या, आपण प्रयत्न केलेत ना तुझ्या आईला समजवण्याचे आणि सलोनीला थांबवण्याचे, पण जे झालं ते झालं, जाऊ दे, आपला नाईलाज होता. आणि मला वाटते निदान आता तरी आपण आधीला एकट्याला सोडलं पाहिजे. मला खात्री आहे तो लवकरच ह्यातून बाहेर पडेल. त्यामुळे प्लीज दिव्या, let's go. बाबा दिव्याला तिथून घेऊन जातात. इकडे सलोनी आपल्या घरी पोचते. तिला असं अचानक बॅग घेऊन आलेलं पाहून तिचे आई बाबा सरप्राईज होतात. खरं तर ते बाहेरगावी असल्याने त्यांना रणजितबद्दल काहीच ठाऊक नव्हतं. त्यांना फक्त दिव्याचं लग्न ठरलंय एवढंच माहिती होतं आणि ते आजच मुंबईत परतले होते. आई म्हणते, अगं सलोनी, तू इथे असे अचानक? बाबा म्हणते, हा म्हणजे आज दिव्याचं लग्न होतं ना. सलोनी रडतच आपल्या बाबांना मिठी मारते. त्या दोघांनाही समजत नाही की सलोनी का रडतीये. बाबा तिला शांत करत सोफ्यावर बसवतात. बाबा म्हणते, बाळा काय झालंय, तू रडतीये का? बोल ना सलोनी. आई म्हणते, सलोनी अगं बाबा काय विचारते तुला, बोल ना काहीतरी, आणि तू रडतीयस का एवढी? सलोनी आईबाबांना सगळी कहाणी सांगते. आधीच्या आईचा निर्णय ऐकून दोघेही शॉक होतात. आई म्हणते, अनिताताई अशा वागतील असं कधी वाटलंच नव्हतं. त्या इतक्या समजूतदार असून सुद्धा त्यांनी एवढा मोठा निर्णय घेतला. बाबा म्हणते, नाही सुनीता, ह्यात अनिताची काहीच चूक नाहीये. एक आई म्हणून त्यांचा असा निर्णय घेणं योग्यच आहे. त्यांचं आदित्यवर खूप प्रेम आहे आणि त्या आदित्यसाठी कोणतीच तडजोड सहन करणार नाहीत. मग त्या आधीचं लग्नही का असू दे. खरं तर चूक आपलीच आहे. आपण ही गोष्ट लग्नाआधीच त्यांना सांगायला हवी होती. आई म्हणते, अहो पण. बाबा आईला डोळ्यांनीच गप्प राहण्याचा इशारा करतात. सलोनी आधीच दुःखी होती. अशा परिस्थितीत त्याच विषयावर चर्चा करून तिच्या जखमेवर मीठ चोळणं बाबांना पटत नव्हतं. बाबा म्हणते, सलोनी बाळा, खूप रात्र झालीये, तू तुझ्या रूममध्ये जाऊन आराम कर, आपण उद्या बोलूयात. सलोनी आपल्या रूममध्ये येते. रडून रडून तिची हालत बेकार झाली होती, त्यामुळे ती थोडी फ्रेश होते. फ्रेश होऊन बेडवर आडवी पडते, पण तिला झोप मात्र लागतच नव्हती. सतत तेच तेच विचार तिच्या डोक्यात घोळत होते. ती सारखी एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर पडत होती. तिला आदित्यशिवाय एक क्षणही करमत नव्हतं. सतत त्याचीच आठवण तिला सतावत होती. आधीच्या विचारात सलोनी स्वतःला हरवून जाते. त्याच्यासोबत घालवले ते सुखाचे चार क्षण आठवून सलोनी मोहरून जात होती, पण दुसऱ्या क्षणी त्याची कमी तिला खात होती. एकदाची सकाळ होते. सलोनी तिचीही रात्रभर जागीच होती. ती फ्रेश होऊन किचनमध्ये येते. ती आतून खूप बिखरली होती, पण तिला आपल्या आईबाबांसाठी भक्कम बनायचं होतं. निदान तसं तिला त्यांच्यासमोर प्रेटेंड तरी करायचं होतं. ती सगळ्यांसाठी बनवलेला चहा घेऊन हॉलमध्ये येते. सगळेजण हॉलमध्येच बसलेले असतात. आपल्या चेहऱ्यावर खोटं हसू आणून सलोनी सगळ्यांना गुड मॉर्निंग विश करते. सलोनी म्हणते, गुड मॉर्निंग आई बाबा. गुड मॉर्निंग राज, चला गरमागरम चहा घ्या. सलोनी सगळ्यांना चहा देते आणि स्वतःही चहाचा कप घेऊन खुर्चीवर बसते. तिला फ्रेश पाहून आई बाबांना बरं वाटतं. आई बाबा म्हणतात, गुड मॉर्निंग बेटा. राज म्हणतो, गुड मॉर्निंग सलोनी.
बाबा म्हणतात, बेटा ठीक आहेस ना तू सलोनी? ओठांवर खोटं हसू आणत म्हणते, हो बाबा, तुम्ही नका माझी काळजी करू, मी एकदम ओके आहे, don't worry. राज म्हणतो, सलोनी मला काकांनी सगळं सांगितलंय. बरं झालं तो रणजित जेलमध्ये गेला, पण तुझ्यासोबत जे काही झालं मला पण वाटलं नव्हतं की दिव्याच्या आई इतक्या मोठा निर्णय घेतील. सलोनी म्हणते, it's okay ना राज, त्यांचंही बरोबरच आहेस ना, आणि तसंही आम्ही डिवोर्ससाठी अप्लाय केलंच होतं, सो आज ना उद्या मला आधीपासून दूर जायचंच होतं. राज म्हणतो, पण तरी सलोनी. सलोनी म्हणते, राज प्लीज मला ह्या टॉपिकवर काहीच बोलायचं नाहीये, त्यामुळे मी तुम्हा सगळ्यांना विनंती करते ह्यापुढे प्लीज माझ्यासमोर आधीचा विषय नकाच काढू. असं बोलून सलोनी आपल्या रूममध्ये निघून जाते आणि थोड्या वेळाने बॅग घेऊन हॉलमध्ये येते. बाबा म्हणते, सलोनी कुठे निघालीस? सलोनी म्हणते, बाबा माझी सुट्टी संपली आहे, तर आजपासून मी शाळा रिजॉईन करतीये. आई म्हणते, अगं पण इतकं सगळं झाल्यानंतर तुझं मन लागेल का कामात? सलोनी आईजवळ जाते. सलोनी म्हणते, आई तू काळजी नको करूस, मी ठीक आहे आणि तसंही घरात बसून तेच तेच विचार डोक्यात येत राहतात, माझं मन निदान कामात तरी रुजेल. बाबा म्हणते, ठीक आहे बेटा, जा तू शाळेत आणि मन लावून मुलांना शिकव, तेवढंच तुझं डोकं ह्या सगळ्यातून डिस्ट्रॅक्ट होईल. राज म्हणतो, चल सलोनी, मी पण ऑफिसला निघतोय, तुला शाळेत सोडून मी तसाच पुढे जाईन. राज आणि सलोनी घरातून निघून जातात. आई म्हणते, अहो मी काय म्हणते, आपण एकदा बोलून बघूयात का अनिता ताईशी? आधी सलोनीला असं वेगळं करून त्या चूक करतायत हे त्यांना पटवून द्यायला हवं. सलोनीने कितीही लपवलं तरी मला तिची तळमळ जाणवतीये, ती नाही राहू शकत आदित्यशिवाय आणि मला खात्री आहे आधीचं ही आपल्या सलोनीवर तितकंच प्रेम आहे. बाबा म्हणते, नको सुनीता, मला नाही वाटत अनिता ताई आपलं काही ऐकून घेतील आणि त्या त्यांचा निर्णय बदलतील. तसं असतं तर आधीच्या आणि आधीचे बाबा इतक्या प्रयत्नानंतरही त्या अशा वागल्याच नसत्या. आई म्हणते, अहो मग काय आपण असंच हातावर हात ठेवून बसायचं की काय? आपण काहीच प्रयत्न करायचे नाहीत का? तिच्यासमोर अख्खं आयुष्य पडलंय ना, तुम्हाला काहीच वाटत नाहीये तुमच्या मुलीबद्दल? बाबा म्हणते, तुला काय वाटतंय? मला काहीच फरक पडत नाहीये. तू तिची आई असलीस तरी मी पण तिचा बाप आहे, मला पण काळजी आहे तिची. आई म्हणते, काळजी आहे तर करा ना काहीतरी, ताईंशी ना पण निदान आधीच्या बाबांशी तरी बोला ना. बाबा म्हणते, बघतो मी, बोलतो त्यांच्याशी. बदलेल का आदित्यच्या आईचा निर्णय? काय उत्तर देतील सलोनीच्या वडिलांना? घेईल का समजून आदित्यची आई सलोनीला? काय होईल पुढे पाहूया पुढील भागात. तर पुढील भाग खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर बघायला विसरू नका. धन्यवाद.